आता पाहूयात मोठी ब्रेकिंग न्यूज. सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 6 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून याबाबतची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. सातारा जिल्ह्यातून दिलीप बर्गे चिंचनेर वंदन यांनी भारतीय जवान किसान पार्टीतून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच निवृत्ती केरू शिंदे, शाहूनगर सातारा, चंद्रकांत जानू कांबळे, राहणार कोडोली, संजय गाडे, राहणार कुसुंबी, तालुका जावली, सुरेशराव कोरडे, राहणार शहाबाग, तालुका वाई, दादासाहेब ओवाळ, प्रतापसिंहनगर खेड, तालुका सातारा यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केला आहे. यासह शशिकांत शिंदे यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मंगळवारी 7 जणांनी 8 अर्ज नेले असून यामध्ये वैशाली शशिकांत शिंदे यासह प्रमोद घाडगे यांनी देखील उमेदवारी अर्ज नेला आहे.